नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ही सुंदर अशी छोटीशी पर्स शिकवणार आहे. खूप दोन कप्प्याची ही छोटीशी बॅग पर्स मी बनवली आहे. खूप छोट मोबाईल वगैरे छोटीशी अजून एक ह्याच्यामध्ये पर्स मावू शकते अशी ही पर्स मी बनवली आहे. साडीच्या काठापासून मी ही बॅग अशी बनवली आहे. खूप सुंदर आणि साधी सोपी आणि पटकन होणारी ही बॅग आहे. कशी वाटली? छान आहे ना? हे बघा, वरच्या बाजूने मी असे काठ घेतलेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथं मी काठ असलेल्या साडीचा एक पीस घेतला आहे, किंवा ब्लाऊज पीस उरलेला असेल तुमच्याकडे तरी चालेल. आता त्याचं माप बघा, 9 इंच बाय 10 इंचचं मी हा पीस घेतला आहे आणि त्याला आतल्या बाजूने कॅनव्हास लावले आणि वरनं अस्तर लावून घेतलेलं आहे. असे दोन पीस मी तयार केले आहेत. ठीक आहे, आता त्यातला एक पीस बाजूला ठेवायचा आहे. आता हे दोन बंद घेतलेत मी. हे बंद आहेत बघा, 16 इंच बाय 1 इंचाचे, 16 इंच बाय 1 इंचाचे हे दोन बंद घेतलेत. असे दोन बंद मी बनवून घेतलेले आहेत. खूप साधी सोपी पर्स आहे ही बरं का. एक पीस बाजूला ठेवलाय. आता हा जो दुसरा पीस आहे ना, वर्ण काठाच्या बाजूने आपण माप घेणार आहोत 3 इंचावर. 3 इंचावर अशी लाईन मारून घेणार आहे आणि तिथून हे कापून घ्यायचं आहे. खूप छान दिसते. तुमच्याकडे ब्लाऊजचा एखादा तुकडे वगैरे उरले असेल तर ते जोडून पण तुम्ही ही बॅग बनवू शकता. आता हे जे आपण इथे कापले ना, तर तिथे आपण अशी चेन लावून घेणार आहोत. अशी पद्धतीने इथे चेन शिवायची आहे वरच्या बाजूला पण, आणि दाब शिलाई पण मारून घ्यायची आहे. आता हे माझं शिवून झालं आहे. मागची बाजू. आता ह्याला परत एक मी तेवढ्याच मापाचा अस्तरचा तुकडा कट करून घेतलेला आहे. 10 इंच बाय 8 इंच. आता तुम्ही बघा असं अशा पद्धतीने त्याच्यावरती ठेवलाय आणि चारी बाजूने वरच्या बाजूने असं दुमडायचं आणि चारी बाजूने इथं शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला. म्हणजे आपला हा बाहेरचा कप्पा पर्सचा तयार होईल. ठीक आहे, आता बंद शिवायला काय करायचं आहे, दोन्ही बाजूने मी 3-3 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. बघा, 3 इंचावर मार्किंग करून घेतले, ह्या बाजूने पण 3 इंचावर मार्किंग करून घ्यायचे.
आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे बंद शिवून घ्यायचे बरं का. हे बघा असं. आणि सेम असंच दुसऱ्या पीसला करायचं आहे. आणि बंद नेहमी समोरासमोर हे करून घ्यायचं बरं का, म्हणजे बंद समोरासमोर येतील, नाही तर एक बाजूला जाईल, एक एका बाजूला जाईल. तसं नका करू, दोन्ही पीस समोरासमोर घ्यायचे आणि बंद माप घेऊन बंद शिवून घ्यायचे. आता ह्या दुसऱ्या पीसला पण अशा पद्धतीने मी बंद लावून घेणार आहे. आता अशा पद्धतीने माझे हे बंद शिवून झालेले आहेत. आता परत काय करणार आहे मी, वरच्या बाजूला चेन लावून घेणार आहे अजून एक. अशी पहिल्यांदा असं उलट बाजूने अशी शिवणार, परत मग सरळ करून वरनं एक दाब शिलाई मारून घेणार आहे. म्हणजे आपले बंद पण नीट व्यवस्थित पक्के बसतील आणि चेन पण व्यवस्थित बसेल. असं दोन्ही बाजूनी आपण करून घेणार आहोत. म्हणजे दोन्ही पीसला हे चेन शिवून घ्यायची अशा पद्धतीने. हे बघा, आता माझे वरचे चेन शिवून झाले आहे. आता इथं मी तिन्ही बाजूनी शिलाई मारून घेतली आहे. शिलाई मारून घ्यायची तीन बाजूला. आणि शिलाई मारून झाल्यावर इथं 1.5 इंचाचं आपण मार्किंग करून घेणार आहोत. दोन्ही बाजूला 1.5-1.5 इंचाचं मार्किंग करून घेणार आहे मी आणि ते आपल्याला कापून घ्यायचं आहे.
आता हे दोन्ही आपले चौकोन कापून घ्यायचे बघा. आता ही तर शिलाई मारून झाली आणि हे चौकोन मी कापून घेतले. आता हे चौकोन आहे ना असं आपल्याला शिवून पण घ्यायचे. बघा अशा पद्धतीने अस्तर वगैरे कॅनव्हास वगैरे सगळं आलं पाहिजे बरं का. आणि चांगल्या 2-3 शिलाई मारा ह्याच्यावर, म्हणजे हे उसवणार नाही. आणि मग नंतर आपण ह्याच्यावरती पायपिंग करणार आहोत शिलाईच्या ह्याच्यावर. म्हणजे काय होतं की आपली ही जी शिलाई आहे ना आतली तीसुद्धा एकदम सुंदर राहते, म्हणजे उसवत वगैरे नाही किंवा दोरी वगैरे बाहेर येत नाही पायपिंग केल्यावर. हो का, अशा पद्धतीने मी पायपिंग वगैरे पण करून झाली आहे. हो का, छान दिसते ना. चला आता आपण पर्स सरळ करूया. हे बघा आता ही अशी 2 कप्प्यांची पर्स तयार झाली. कशी वाटली पर्स? छान आहे ना? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.